आपल्या MG कॉलेजला पण मी 5-6 दिवस जाऊन माझं वर्कआउट सेशन घेतो, मार्गदर्शन करतोय आपले.
तर नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ मात्र खूप खास आहे, कारण आज आपण गेट टुगेदरचं शूट करायला जात आहोत. पण त्याआधी एक भन्नाट असा ऍक्सिडेंट पाहायला भेटला. ते पाहून डायरेक्ट लोकेशन कडे निघालो. व्हिडिओ मध्ये तुम्हाला खूप साऱ्या किस्से, कहाण्या, मैत्री आणि 2006 ची बॅच यांनी कशी जगली, आता आपण मित्रासाठी काय करू शकतात, टुगेदरच्या व्हिडिओ मध्ये पाहायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.
आपल्या मित्रांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. शाळेमध्ये होतो, एका वर्गामध्ये होतो. ज्याने ज्याने आपल्याला ज्ञानदान केलं अशा सर्व माध्यमिक आश्रमशाळा ढाळेगाव आपली शान आहे. म्हणून 2006च्या शाळेतील सर्व विद्यार्थी ठिकाणी आपण विद्येची देवता यांचं स्वागत करावं आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचंय. मित्रा कदम हे चार जण आपल्यामधून सोडून गेलेले आहेत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली मी.
ठीक आहे.
काळात वर्दीपेक्षा मोठा फेटा कुठलाच नसतो. त्याच्याबद्दल या, कारण की हा आपुलकीचा, आपल्या जिव्हाळ्याचा.
बाहेर गावी लांबून आणि खास मित्रांना भेटण्यासाठी आले आणि नाश्ताही झालेला आहे, तरी आता बोलायला आणि ऐकायला आणि हसायला कोणीही कमी करायचं नाही. तर माझं नाव बाबू दयानंद गुळवे. वय थोडं कमी सांगतो, लग्न नाही झालंय. बाबू दयानंद गुळवे, रनिंग आहे 35, पण मुलीसाठी गेले की 33 सांगतो. लय जास्त डिफरन्स होत नाही. काय दाढीचे केस पांढरे व्हायला लागले. लग्न नाही अजून. शिक्षण माझं MCom झालेलं आहे. या अगोदर मी एक्साइड लाईफ इन्शुरन्स कंपनीमध्ये रिलेशनशिप मॅनेजर म्हणून या पदावर काम केलं 2.5 वर्ष. आणि त्या कामामध्ये असताना मला भरपूर ठिकाणी इन्शुरन्स बद्दल त्या क्षेत्रातली माहितीही मिळाली आणि थोडस जग फिरायलाही मिळालं. त्या निमित्तामध्ये मी 2.5 वर्ष त्या कंपनीमध्ये होतो. त्यावेळेस मला थायलंड, दुबई, गोवा अशा ठिकाणी जायला चान्स भेटला. तर त्या कंपनीनं खूप काही असं दिलेलं आहे. त्यानंतर आता लॉकडाऊनच्या नंतर जे जॉब गेला, जॉब गेला म्हणजे ते जे आमचं कॉन्ट्रॅक्ट होतं ते पुढे रन नाही झालं. मग नंतर मी लोकलमध्ये ते काम बघण्याचं शोधलं, भरपूर ठिकाणी काम शोधलं, मग आपल्याला जे पाहिजे ते काम भेटत नाही. त्यामुळं थोडस मी घरीच आहे सध्याला. वडिलांची पेन्शन येते, आजोबांनी घेतलेलं शेत आहे आणि मोठा भाऊ शासकीय ITI कॉलेजमध्ये सिनियर क्लर्क म्हणून आहे. त्याची फॅमिली आहे, दोन मुली आहे आणि आई आहे. दोन बहिणींचे लग्न झाले. मी आता शेवटी आहे, लग्नाचा राहिलेला. तुमच्या कुठे ओळखीमध्ये असेल कुठली मुलगी, फक्त मुलगी बघा, चेहऱ्याकडे लक्ष देऊ नका, मी तयार आहे. तर असं माझं आता सध्याला जीवन चालू आहे. मी प्रयत्न करतोय जॉबसाठी, काहीतरी होईल.
आणि शेवटी लायकी.
आणि एक कविता.
शेवटी.
भेटणे परिचय होण्यासाठी. माझे नाव वीरेंद्र गोविंदराव कांबळे, सामाजिक कार्यकर्ता आहे.
आणि सरपंच.
नाही, सामाजिक कार्य आडआडल्या मातेची मी तहसील मधले उत्पन्नाच्या रहिवासी व डाळाच्या पगारी. मोडा पैसा लागतो, कारण की वा अहमदपूर म्हणजे 15 किलोमीटर, गायगाव 15 किलोमीटर येणे जाणे वा म्हणजे आपण घरी जाऊन कुणाची चालून द्यायचं काम करतो. मी जाता जाता बी एक आता कविता करतो, कारण मला उदगीरला लग्नाला जायचं कारणानं मी तुमची क्षमा घेतो, मला परवानगी द्यावं. मी आता माझी कविता सादर करत आहे. लायकी, कवितेचं नाव आहे लायकी. खूप जीव ओवाळला तुझ्यावर पण जीवाला जीव दिली नाही. खूप जीव ओवाळला तुझ्या पण जीवाला जीव दिली नाही. गीत गायलं तुझ्यासाठी सुरात सूर मिसळली नाही. खूप वाट पाहिली तुझी पण तू कधी आलीच नाही. कविता केली तुझ्यासाठी शब्द तुझ्यापर्यंत पोहोचला नाही. पुरी झाले सखी आता वाट तुझी पाहणार नाही. माझ्यासाठी सरण रडतोय चाल मरण येत नाही. मेल्यावरी तरी नक्की ये, आमंत्रण देणार नाही. राखेला पैसे ठेवतो तसा व्यवहार बी माझा ठोकका नाही. काळी पेटीची तेवढी तजवीज कर, उपकार तुझे विसरणार नाही. तरी नाही आली तर समजेल इथे येण्याची तुझी लायकीच नाही. तरी नाही आली तर समजेल इथे येण्याची लायकीच नाही. मित्र, माझ्या ग्रुपमधून मी तुम्हाला परिचय करत देतो. इथं आहे हो का, इथं इथं ओळखतो हो का, हो का, या ठिकाणी आहे. आंधळा असून डोळ्यास पण आदर सांगतो.
अशोक भाऊचं घ्या.
तुम्हाला अर्धा घंटा तर झोप येत नाही. काय येत नाही? कारण मी तुम्हाला सांगतो, म्हणजे गावात गेलं तरी माझे तितकेच मित्र, आणि सत्य गोष्ट सांगतो, हॉटेलला जरी आले मला कुठला सण, मी माझ्या आयुष्यामध्ये कधी माझ्या घरी दिवाळी केली नाही, ही सत्य कार्य सांगतो. माझ्या घरी कुणाच्या काय, मी सचिन भुजारे, नागेश भुजारे, आपला माझा भाऊ, पण बाहेरगावचा असून मी माझा भाऊ तिथं राहत होता मामाच्या गावी, तरी मी तिने सुद्धा मला सहकार्य केले. कारण मी कशामुळे ढाळेगावला राहत होतो, दिवाळीच्या सुट्ट्या असताना सुद्धा मी काय राहत होतो, कारण माझं कबड्डीचं वय, माझं असोसिएशनचं वय, माझं कवा मी कोण्याही मॅच मध्ये जर झालं माझी निवड व्हायची. आणि ह्या हिशोबाने मी जर माझ्या गावावर गेलो तर मला पुढे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, मी राज्यस्तरीय पासून गेलो मी. कारण काय गेलो की ढाळेगावच्या मित्रामुळे गेलो. कारण ढाळेगावचे मित्र जर मला नसते सणाच्या टायमाला, जर मला त्यांनी जर सणाच्या टायमाला माझ्या कृष्ण, माझ्या नागेश भाईची आई आयुष्यामध्ये मला अजून बी काय शिकवलं नाही काळ्या, कारण त्याला माझी आई आणि मी माझा दादाच म्हणतो. कधी बी मी फोन केला की आई दादा मी त्यांना विचारत नाही आई आणि दादा कुठे आहेत. माझ्या
वेळेला कधी ना कधी कुठल्याही सुखादुखात पडून हाच आत्मविश्वास आम्ही या ठिकाणी आज देतो. नियोजन लावू कशाचं बीचवर फिरायचे, दुसरं काय नाही.
खरंच छान वाटायला आज ते. माझं असं काय म्हणजे काल संध्याकाळपर्यंत मी इथं पोहोचेल नाही गॅरंटी नव्हती. नागेशला रात्री 12 वाजता तुला सांगितलं की येऊन आलो होत्या म्हणून. तर सातवीलाच म्हणजे ढाळेगावची शाळा सुटली होती. कारण आता इकडे बरेच जण आठवी नववी दहावीला ऍडमिशन झालेले आहेत. तिथं तर म्हणजे काय ओळख नसणार आहे आमची त्यांची, पण ते सातवीपर्यंत होते, सगळ्याला ओळख आहे एकमेकाची. सातवी नंतर मी मामासोबतच परत मामा महापूरला बदली झाली तिची, तिथं रेणापूरला शाळेला गेलो. तिथं सवयी जरा वेगळ्या लागल्या. मामा म्हणजे शिकत नाही, याला पाठवा गावाकडे परत. मग आठवी नववी दहावी, नववी दहावी आंदोलला जिल्हा परिषद मध्ये, परत भिकारी साहेबांच्या शाळेवर खाली कन्या शाळेत महाविद्यालयामध्ये 11वी 12वी झाली. नंतर डीएड ला नंबर लागला, तर 4 कॉलेजला डीएड झाला. मग तुला शिक्षक भरतीचं काय होत नव्हतं, एक्झाम दिली, तिकडे गोव्याला नेव्हीमध्ये लागलो. तर 10-11 वर्ष झालं तिकडे सर्व्हिस झाली. 11 वर्षापासून गोव्यामध्येच आहे मी. बरेच जण आता इथले नागेश झालं, बाकी विजय येऊन गेलाय, पण बरेच जण जयदीप म्हणला होता मी येतो गोव्याला. 11 वर्ष झालं सगळे मध्ये मी येतो गोव्यालाच म्हणते, पण कुणी आलं नाही अजून. लग्न झालं 2016ला लग्न झालं. 2 मुलं आहेत, एक आता 15 महिन्याचा, एक 6 वर्षाचा मुलगा आहे. बायको पण आपले गंगाखेड तालुक्यातले, पण आता सध्या त्याला पुण्याला स्थायिक आहेत बरं म्हणते. त्यांना सोडायला गेल्यामुळे येईल का नाही, नाही येईल काही खात्री नव्हती. पण चालू आहे असंच आपला संसार, प्रपंच, नोकरी, सगळं देश सेवा. नेहमीच तर काम काय तसं मी जिथं काम करतो तिथं नेव्हल आर्मामेंट डेपो नाव आहे, नौसेना आयुध भंडार म्हणतात. तर ते भंडार म्हणजे थोडक्यात एक गोडाऊन स्टोर असल्यासारखं आहे. तिथं आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिथं गरज पडते तिथं आम्ही मिसाईल असतील, दारुगोळा असेल ते सप्लाय करतो. आता ते मेन आमचं कोर जॉब मध्ये अॅनिमेशन आर्मामेंट सप्लायच आहे, पण ह्या सगळ्यासाठी कुठे एक लॉजिस्टिक डिपार्टमेंट असते. आता ते सप्लाय करणार बाकीचं सॅलरी बिल वगैरे, मग तसं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट मध्ये आहे मी तिकडे. तर या गोव्याला, मजा तर भरपूर आहे तिथं.
आपल्या लबाड बोलायला आहे, माझा मित्र आपल्या लबाड बोलायला आहे. म्या फोन केला तर मला म्हणतो तू काय करतो, म्या फोन केला तर मला म्हणतो तू काय करतो, म्या म्हणलं तू काय करतो, तर हे म्हणतो मी टॅक्सी चालवतो. आणि आज म्हणतोय मी गोव्याला या.
असंच फिरकी घेतली जरा अशीच. धन्यवाद. पुढं कुमार साहेब.
असते साहेबांसोबत एवढा केला वादावादी, चला म्हणलं एवढा मोठा कार्यक्रम आहे. योगायोगाने सुट्टी भेटली मला 18 ते 20 दिवस. ठीक आहे, मी तत्काळ तिकीट करून मी पोहोचलो. तर सर्वप्रथम माझं नाव, मी असिस्टंट सब इन्स्पेक्टर शिवकुमार गणपतराव चव्हाण, नाव फार. ठीक आहे. वडील आमचे आर्मीमध्येच होते, नाईक सुभेदार रिटायर झालेले आहे. माझा छोटा भाऊ पण आर्मीमध्येच आहे, दोघं पण मराठा रेजिमेंटमध्ये. भाऊ आता सध्या बँगलोरला आहे, तो हवालदार पदावर कार्यरत आहे. वडील रिटायर झालेले आहे. आणि हा जो आपण सोहळा ठेवला आहे, आपुलकीचा सोहळा, खूप छान वाटलं मला. तर असं वाटतं की असा कार्यक्रम दरवर्षी आपण ठेवला पाहिजे. तर भरपूर इथं कबड्डीवाले हा. ठीक आहे, आणखी एक थोडासा परिचय देतो मी माझा. ठीक आहे. मी ज्यावेळेस 2011ला भरती झालो, ती शिपायामध्ये भरती झालो. मी 11ला भरती झाल्यावर मी ट्रेनिंग वगैरे करून बांगलादेश बॉर्डरला गेलो. तिथून मी कोबरा कमांडो CRPF मध्ये तिथून गेलो. गडचिरोली, छत्तीसगड, कर्नाटक, आंध्र प्रदेश, आसाम इथून सर्व करून मी 2018 मध्ये ऍज अ कबड्डीचा कोच म्हणून मी कार्यरत आहे 2018. आणि इथे 4-5 जण ओळखते, विजय जे ओळखतोय, अनुरिसा त्रिमुखपणे तो माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये असतो. तर मी भरती वगैरे जे निघत असताना आमच्याकडे कबड्डीच्या मुलांसाठी मी कसं ऍड टाकत असते अनगुरीच्या ग्रुप, या ग्रुपमध्ये मी ऍड झालोय. कुणाचा मुलगा असो, कुणाची मुलगी असो, कबड्डीमध्ये ज्यांना करिअर करायचंय, मी ऍड पाठवत जाईल, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. तुम्ही दिल्लीला या, दिल्ली, हरियाणा, पंजाब साईडला कधी बी कुणी आलं तर माझ्याशी भेटा. ठीक आहे. कबड्डीसाठी योगदान भरपूर ठेवलं. आतापर्यंत 14 मुलं माझ्या हातावर भरती झालेले आहेत निःशुल्क.
ठीक आहे. आणि प्रत्येक वेळेस आपल्या MG कॉलेजला पण मी 5-6 दिवस जाऊन माझं वर्कआउट सेशन घेतो, मी मार्गदर्शन करतो. आपले
येणाऱ्या कुठल्याही भरतीमध्ये करून घ्यावं, हीच तुम्हाला आमच्या ग्रुपच्या वतीने, आपल्या ग्रुपच्या वतीने विनंती आहे. धन्यवाद. यानंतर आपले सर आणि ते उदगीर येथे आश्रमशाळेवर ज्ञानदानाचं काम पवित्रपणे पार पाडत आहेत असे आमचे आदरणीय कोंपले सर. यानंतर
हा, मग आज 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 आले तर आज मला सर्व आता अशोकचा फोन आला, गजाननचा फोन आला, पुन्हा नवनाथचा कॉन्टॅक्ट होते, पण पुन्हा प्रेमनाथ आणि संतोष म्हणले चला म्हणले आता ते सगळे आपलीच बॅच आहे म्हणले, काही नाही. मग इथं आलं तर बघताय तर सगळे सातवीच्या जेवढे होते तेवढेच दहावीला येते, फक्त दोन चार जण आहेत ते व माझ्या ओळखीचे नसते, पण 90% आपले गजानन, अशोक, बाजीराव, नवनाथ, आशिष, विजय सर्व ही आपलीच बॅच आहे. आणि खरंच चांगलं वाटलं मला आल्याबद्दल. आपला गेट टुगेदर झाला, खूप छान वाटलं मला इथे आल्याबद्दल, त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच संभाजी चोपणे आणि विजय अनिल यांना विनंती करतो, असंच पुढे बी कधी होत राहू. आणि पुढल्या वेळेस आम्हाला आणि वकील जरी असले आम्ही ते तरी आम्हाला तेवढं आग्रह
सहकुटुंब यायचे पुढल्या वर्षी. आणि तो खऱ्याला खरंच आणि खोट्याला खोटच अशीच केस लढवतो.
सहकुटुंब येतो.
खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं नाही, खऱ्याला खरंच म्हणणारा आपला मित्र आहे. पांडुरंगाच्या आचरणाने तो जीवन जगणार आहे. त्यांना विनंती करतो की आपलं जो कार्य आहे ते आपण काय करता ते या समोर या. या ठिकाणी वकीलकीच्या पेशाचा अनुभव या ठिकाणी आम्हा सर्वांना सांगावा. लोक सांगतात की बाबा कोर्टाची पायरी चढू नये, पण मी म्हणतो वकील मित्र हा आपला राहावा.
संधी दिल्याबद्दल. हॅलो, माझे नाव कृष्णा कदम. चौथीपर्यंत भालेगावचं शिक्षण झालं. आता भरपूर जण सोबत होते, काही जण आठवीच्या पुढचे काही ओळखी नाहीत मला. पाचचे हिचे सगळे 12वीचे क्लासमेट होते. पुन्हा पुन्हा जॉईन झाले 11वी 12वीला म्हणजे कॉलेजला. सगळं नियोजन दादाला मला उत्तम केलं, पण तुम्ही या कधी असं कधी मला नाही. आज बरंच आलं कार्यक्रमाला जास्त का त्याच्यासाठी.
कार्यक्रम आपण चार भिंतीच्या आड एका हॉलमध्ये घेतला, ते पुढल्या वर्षी आपण एखाद्या खुल्या जागेमध्ये एक सुंदर ठिकाणी एक स्वच्छ अशा एखाद्या फार्म हाऊसवर नयनरम्य ठिकाणी आपण ठेवू आणि त्या कार्यक्रमाला पुढल्या वर्षीच्या सहकुटुंब सगळ्यांनी यावं. त्याच्यासाठी जास्तीत जास्त मी आकडा सांगितलं तर आज मोठेपणा वाटेल, पण त्याचा खर्च जर म्हणलो तुम्ही तर पूर्ण मी उचलतो. आणि जर कॉन्ट्रीब्युशन करायचं म्हणलं तर सगळ्यापेक्षा कितीतरी यावर्षी आज आपले कर्ले साहेब यांनी भरपूर सहकार्य केलं, तसं पूर्ण सहकार्य माझं राहील. पण त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की आपण आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये आपण फिरत असताना आपण कुठेतरी जुन्या आठवणीला उजाळा देण्यासाठी एकमेकांच्या, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या मिसेसच्या एकमेकासोबत ओळखी होत्या, सगळ्या महिला त्या निमित्ताने एकत्र येत्या. आपण आपला पुरुषांचा ग्रुप आहे, त्या निमित्तानं आपण आपल्या बालपणीच्या आठवणी ताज्या करण्यासाठी एक आपल्या सगळ्या सौचा म्हणजेच आपल्या मिसेसांचा एक ग्रुप काढू. त्या निमित्तानं आपण आयुष्यभर एकत्र राहू. प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये सर्वांनी आपण मिळून यानंतरचं आपण जीवन जगू. कुणाला कुठं अडचण येत असेल तर आज आपण बरेच जण चांगल्या हुद्द्यावर काम करत आहोत. एकमेकांना एकमेकाला साथ देऊ. मी माझ्या अनुभव आपलं सांगतो नंतर, कारण की माझी तर एवढी परिस्थिती बिकट होती आणि एक आम्हाला आमच्या कुटुंबावर आघात बी खूप मोठे झालेले होते. नाहीतर मी या क्षेत्रात बी नसतो, मी वेगळ्याच ठिकाणी असतो. यानंतर मी ज्ञानेश्वर पेठ या एवढा पेट्रोलचा व्यवसाय मोठा आहे, आडल्या नडलेल्यांना तो कधीही रात्री त्यांनी मदत करतो.
पैसे घेत नाही जवळच्या पोराला.
एवढे पैसे द्या, एवढे असे द्या, एवढे तसे द्या, कधीच नसतंय.
पैसे कधी घेत नाही.
खरंच तुम्हाला नारायणजी आप्पा पुढल्या आयुष्यामध्ये तुमच्या उद्योगाची भरभराटी व्हावं, तुमच्या धंद्यामध्ये तुम्हाला यश यावं आणि कृपया तुम्हाला हात जोडून मी पाया पडून विनंती करतो, कारण की सर्वांनी व्यसनापासून दूर राहावं. खरंच जर आपल्या संसाराला जर कॅन्सर, कॅन्सर म्हणतो मी, संसाराला जर कॅन्सर जर काय असेल तर तो व्यसन आहे. कृपया आम्ही एवढे आगाव काही होतो, काही कुठाने केलो, पण आम्ही व्यसनापासून कधी दूर राहिलेलो आहोत. माळ घेऊन मी हातात सांगतो, कधीतरी मी या गोष्टीवर आपण बोलू.
एक मिडियम रो मध्ये असं दोन दोन बॅच असं होतो. एका बॅच वरती तिघ तिघ बसायचे आम्ही आणि एकाच लाईन वर आम्ही पूर्ण झोपडपट्टी बसायची. उठा झोपडपट्टी म्हणजे की सटकन नाही, एकच लाईन पाठीमाग दोन तीन. मग मी खिडकीच्या साईडला, माझ्या बाजूला बाजू, त्याच्या पलीकडे अनिल, त्याच्यानंतर पांडू, तिकडं सावंत आणि एक आहे तो सगळ्यात पुढे श्याम, हल्लाय श्याम. मग घोगरे सर, घोगरे सर चला 5-5 मिनिट सगळ्यांना वाचायला लावलं. 5 मिनिट प्रत्येकाला दोन ओळी दोन ओळी. आता बारी समोरून समोरून आली, माझ्याकडे आली. मी दोन ओळी बोलले की खाली नेक्स्ट, लगेच बालू बालू झाले आणि आता आले पांडू. आणि पांडू आमच्या दोघांच्या मध्येच बसायचा.
मग आम्ही एक दोन वेळेस काय करायचं, कधी कधी सगळं चकली हाणायची. पांडू काय म्हणायचा लांबूनच, मला काही येत नाही, माझ्याजवळ पुस्तक घ्यायचं नाही. ठीक आहे, आम्ही त्याला खाली दाबायचं आणि कोणी पुस्तक दाखलायचं. एक वेळ झाली की आता पांडूवर आलीच बारी, एकीकडून बाजू एकीकडून मी, पांडू मध्ये. आणि त्यानं सांगितलं लांबूनच, बघ बरं का मला येत नाही वाचायला आणि मला खालून सांगत राहावं लागते हळूहळू. मग चालतंय त्याला काय. मित्रांनो डोळे झाकून आमच्या विश्वास टाकला. आम्ही चांगले मित्र, टाकला विश्वास. पांडू घेतला पुस्तक हातात, बोल की रे काय ते, चिमणी आली चारा खाला भुर्र. सर म्हणे तो वाचायलाच कुठलं, हा? तू वाचायलाच कुठलं, पुस्तक काय, धडा काय, तो बोलायला काय. पांडू म्हणाला असेच मित्र असतात का तुमच्या डोळे झाकून विश्वास ठेवला. ते अशी एक गंमत झाली होती त्यावेळेस. आठवण म्हणून सांगते, किस्सा असा आहे, सांगताना तेवढं व्यवस्थित सांगता येत नाही, पण आठवल्याने एवढं हसू येत आहे. आणि त्या दिवस परत असं कधी कधी वाटते की हे बालपण बालपणातच असावं. मोठेपण आले की जबाबदारी आली, जबाबदारी आली, मोठेपण आलं, सगळ्या गोष्टीचे हळवं कवळं वय होत आहे, निरागस. चांगल्या वाईट गोष्टीचं काही भान नव्हतं. काय करतोय काय नाही, कसं वागतोय, कुठे राहतोय, कपडे घालण्याचे सेन्स नको.
मी लातूरला आहे, माझा व्यवसाय लातूरला आहे आणि लातूरला जर कोणाला याची गरज पडली तर तुम्ही कधी अर्ध्या रात्री फोन करा. धन्यवाद. ज्यांनाही खरंच ज्या दिवशी गरज पडेल त्या दिवशी आम्ही तुम्हाला फोन लावू. यानंतर गणेश भाऊ कांबळे या.
ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, पुण्याला गेलो. पुण्याला गेलो, याने सांगितलं तसं पेमेंट भेटायला म्हणून पुन्हा गावाकडे आलो. पुन्हा ITI केला. ITI मध्ये नवीन कोर्स आलेला होता, सेंटर ऑफ एक्सलन्स, त्याच्यात 12 ठेवले. 12 त्या सगळ्या गरजा भागल्यानंतर, पैसे उरल्यानंतर विचार करतो की आपल्याला इन्शुरन्स घ्यायचा. ते पण एजंट आल्यानंतर विचार करतो. स्वतः कधी विचार केला का तुम्ही आपला हेल्थ इन्शुरन्स असला पाहिजे किंवा आपला टर्म इन्शुरन्स असला पाहिजे, हे विचार केला कोणी? आपल्या जीवावर आपण कितीतरी लोन वगैरे करून आपण नवीन उद्योग करतो सुरू, त्याला कवर आहे का आपल्या? कधी विचार केला का आपल्या माघारी काय होतं? तसंच उदाहरण तुमच्या गावात देतोय मी, गोपाळ देवजी याची 10 लाखाची पॉलिसी होती माझ्याकडे, त्याचा 57 लाख इन्शुरन्स होता.
फक्त एका चुकीमुळे इन्शुरन्स कॅन्सल झाला. हप्ता भर म्हणत होतो, हप्ता भरला नाही. मी भरू का हे पण विचारलं होतं, अडचण असली म्हणून तरी भरू दिला नाही. आज एक रुपया मिळाला नाही. तुम्हाला माहिती आहे का, 57 लाखापैकी 22.5 लाख जागेवर मिळणार होते. 22.5 लाखाच्या 10% म्हणजे त्याच्या घरच्या मुलाचं मुलीचं शिक्षण करायला दरवर्षी 2 लाख रिटर्न मिळत राहणार होते. 25 वर्षे. आज किती वर्ष होईल बघा करायला तुम्हीच. आणि शेवटला 27.5 लाख रुपये मिळणार. असा इन्शुरन्स कधी बघितला तुम्ही, ऐकला? आरोग्य त्याच्यासोबत अटॅच आहे का? हप्ता भरला असता तर पूर्ण खर्च चांगल्या दवाखान्यामध्ये झाला असता. किती जणांचा इथं आरोग्य इन्शुरन्स आहे सांगा? हेल्थ इन्शुरन्स किती जणांचा? 4 ते 5 लाखाचा हेल्थ इन्शुरन्स. लाईफ इन्शुरन्स किती जणांचा सांगा? 12 वर्ष झालं मी त्याच्यात काम करतो. काय सर्व गरजा भागल्यानंतर विचार करते. ते बी एजंट 4 वेळेस तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही विचार करता, लई माग लागला घरी, आता बेजार करायला एखादी पॉलिसी देऊन टाक, बरोबर आहे का? पण खरी काळाची जर विचार केला तर पहिली गरज आहे इन्शुरन्स. आणि जरी कुणाला आता सध्या काम नसलं, ते म्हणले जसे.
नाव जयदीप पांचाळ, मी राहणार ढाळेगाव. मी ढाळेगाव. मी पहिली ते 12वीपर्यंत माझं शिक्षण आहे ना ढाळेगावमध्येच झालेलं आहे. नंतरचं शिक्षण मी अहमदपूरला ITI college wireman ट्रेडला केलेलं होतं. 2 वर्ष ITI झाल्यानंतर मी पुण्याला गेलो, जॉब शोधला. एक वर्ष असंच टेम्परवारी जॉब केला कंपनीमध्ये. मग नंतर एक मला जॉन्सन कंपनी भेटली, जॉन्सन लिफ्टमध्ये 2014पासून आता तिथंच कार्यरत आहे. तर मी आता सिनियर टेक्निशियन आहे. आता तिथं चांगलं पॅकेज आहे. मला फॅमिलीमध्ये एक मुलगा आहे 5 वर्षाचा. आई वडील गावाकडे राहतात. मी आळंदीला जागा घेतलेली आहे आणि बांधकाम काही आणखी नाही केलं. कुणाला जर कुणाला ITI झाला असेल वायरमन किंवा इलेक्ट्रिशियन, तर माझ्या कंपनीमध्ये मी कुणालाही माझ्या रेफरन्सवर मी त्या कंपनीमध्ये माझ्या जॉबवरती मी त्यांना लावू शकतो. माझं नाव सांगितलं तरी बी हे करते. एवढं बोलतो.
त्यांना कर्ज देऊ. मी त्यावेळेस सगळ्या शिक्षकांना 20
चला आता पुढे माहिती
.
हा व्हिडिओ तुम्हाला थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तुमच्या शाळेच्या जीवनशैलीमध्ये काय किस्से कहाण्या घडल्या या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला शेअर, सबस्क्राईब करा.